नमस्कार. महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागात अनेकदा अशी परिस्थिती असते की घर बांधायला पैसे तर आहेत, पण स्वतःची जागाच नाही. ही एक खूप मोठी समस्या आहे आणि याच समस्येवर तोडगा म्हणून महाराष्ट्र सरकारनं 2018मध्ये एक महत्त्वाचं धोरण आणलं. चला तर मग आज आपण सोप्या भाषेत समजून घेऊया हे धोरण नेमकं आहे तरी काय. असं समजा की घर बांधायला लागणारे सगळे पैसे सरकारी योजनेतून मिळणार आहेत. वाटते की आता आपलं पक्कं आणि सुरक्षित घर मिळवण्याचं स्वप्न पूर्ण होणार. पण एक मोठी अडचण समोर येते. घर बांधणार कुठे? स्वतःच्या मालकीची जमीनच नाहीये. आणि इथेच सगळा घोळ आहे. ही काही एका कुटुंबाची गोष्ट नाहीये. महाराष्ट्रातल्या हजारो कुटुंबांसाठी हे एक रोजचं वास्तव आहे. सरकारी योजना असूनही जागेअभावी घराचं स्वप्न स्वप्नच राहतं. मग यावर सरकारने काय उपाय शोधला? तर हे सगळं सुरू होतं एका मोठ्या राष्ट्रीय ध्येयापासून. 2022 पर्यंत सगळ्यांना घरं. आणि याच मोठ्या ध्येयामुळे या धोरणाची गरज निर्माण झाली. सरकार घर बांधायला वेगवेगळ्या मार्गांनी मदत करतं बरं का. प्रधानमंत्री आवास योजना आहे, रमाई आवास, शबरी आवास योजना, या सगळ्यांतून मिळून जवळपास 1.5 लाख रुपयांपर्यंत थेट आर्थिक मदत मिळते. आणि इतकंच नाही, मनरेगा आणि स्वच्छ भारत अभियानातून वरचे साधारण 30,000 रुपये मिळतात. म्हणजे काय की घर बांधायला पैशांची सोय तर आहे, पण मग अडचण नेमकी कुठे येते? तर ती आहे जागेच्या मालकी हक्कामध्ये. हाच तो खरा अडथळा आहे ज्यामुळे अनेक पात्र कुटुंब योजनांपासून वंचित राहतात. आणि हा फरक खूप मोठा आहे बघा. ज्या कुटुंबाकडे स्वतःची जागा आहे त्यांना योजनेचा सगळा लाभ मिळतो, ते पक्कं घर बांधू शकतात. पण ज्यांच्याकडे जागाच नाही त्यांना यातलं काहीच मिळत नाही. आता पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेतून जागा घ्यायला 50,000 रुपये मिळतात खरे, पण गावात जागाच उपलब्ध नसतील तर काय करणार? त्यामुळे हा पर्यायसुद्धा अनेकांसाठी अवघडच ठरतो. आणि याच पेच प्रसंगावर तोडगा काढण्यासाठी 16 फेब्रुवारी 2018 रोजी महाराष्ट्र शासनानं एक असा महत्त्वाचा निर्णय घेतला ज्यांनी या सगळ्या प्रश्नाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकला. या धोरणाने नेमकं काय बदललं? तर अतिक्रमणाकडे बघण्याची सरकारची नजरच बदलली. म्हणजे बघा, 2018च्या आधी सरकारी जमिनीवरचं घर म्हणजे काय, तर एक बेकायदेशीर गोष्ट जी कधी ना कधी हटवली जाणार. पण या नव्या निर्णयानंतर सरकारने विचार केला की अरे, ही एक समस्या आहे, पण यातच उत्तर पण लपलेलं असू शकतं. जी कुटुंब अनेक वर्षांपासून तिथे राहतायत त्यांच्या त्या अतिक्रमणालाच भूमिहीनतेवरचा एक उपाय म्हणून बघायला सुरुवात झाली. अतिक्रमणाचे नियमानुकूलन म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर सरकारी जमिनीवर एका विशिष्ट तारखेपासून राहणाऱ्या पात्र कुटुंबांना त्या जागेचा कायदेशीर मालकी हक्क देणं.
कशासाठी? तर तिथे ते एक पक्कं सुरक्षित घर बांधू शकतील. पण हे धोरण असं सरसकट सगळ्यांसाठी एकसारखं नाहीये. परिस्थितीनुसार यात दोन वेगवेगळे मार्ग दिलेले आहेत. एक म्हणजे आहे त्याच जागी अतिक्रमण नियमित करणं आणि दुसरा म्हणजे पर्यायी जागेत पुनर्वसन करणं. पहिला मार्ग आहे, आहे त्या जागी नियमितीकरण. म्हणजे काय की जर अतिक्रमण सार्वजनिक वापराच्या जागेवर, वनविभागाच्या जागेवर किंवा कुठल्या धोकादायक ठिकाणी नसेल, तर ते आहे त्याच ठिकाणी कायदेशीर केलं जातं. याचा फायदा काय? तर त्या कुटुंबाला त्याच जागेचा मालकी हक्क मिळतो जिथे ते वर्षानुवर्ष राहत आले आहेत. आता दुसरा मार्ग आहे पुनर्वसनाचा. समजा अतिक्रमण गायरान जमिनीवर असेल किंवा आहे त्याच जागे ते नियमित करणं शक्यच नसेल, तर मग ग्रामपंचायत एक दुसरी पर्यायी जागा शोधते आणि मग प्रत्येक पात्र कुटुंबाला त्या नवीन ठिकाणी 500 चौरस फुटांचा एक प्लॉट दिला जातो. पण हो, इथे एक अट आहे. नवीन जागा मिळाल्यावर 30 दिवसांच्या आत जुनी अतिक्रमित जागा खाली करावी लागते. बरं, मग या योजनेसाठी पात्र कोण? त्यासाठी पैसे किती लागतील आणि ही सगळी प्रोसेस चालते तरी कशी? चला, आता हे समजून घेऊया. यातली सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही तारीख, 1 जानेवारी 2011. फक्त याच तारखेला किंवा त्याआधी जी निवासी अतिक्रमण झाली आहेत, फक्त त्यांचाच या धोरणाअंतर्गत विचार केला जातो. ही कट ऑफ डेट खूप महत्त्वाची आहे. आता बोलूया शुल्काविषयी. हे थोडं किचकट वाटू शकतं, पण सोपं आहे. बघा, जर एखाद्या कुटुंबाकडे दुसरं घर नसेल आणि त्यांचं अतिक्रमण सन 2000च्या आधीचं असेल, तर त्यांना 500 चौरस फुटांपर्यंतची जागा पूर्णपणे मोफत मिळते. बाकीच्या केसेसमध्ये शुल्क हे तुमचं अतिक्रमण कधीचं आहे आणि तुमची परिस्थिती काय आहे यावर अवलंबून आहे. आणि हे शुल्क रेडी रेकनर दराच्या पटीत आकारलं जातं, जो जमिनीचा सरकारी भाव असतो. मग हे सगळे निर्णय घेणार कोण? त्यासाठी पंचायत समिती स्तरावर एक शक्तीप्रदत्त समिती नेमलेली आहे. यात उपविभागीय अधिकारी म्हणजे SDO, तहसीलदार आणि गटविकास अधिकारी म्हणजे BDO असतात. ही समितीच ठरवते की कोण पात्र आहे, शुल्क किती लावायचं आणि जी अतिक्रमणं अपात्र आहेत ती काढून टाकण्याबद्दलचा अंतिम निर्णयही हीच समिती घेते. ठीक आहे, धोरण कळलं, प्रक्रिया कळली, पण या सगळ्याचा खरा अर्थ काय? हे धोरण फक्त लोकांना जागा देण्यापुरतं मर्यादित आहे की त्याचा काहीतरी मोठा आणि दूरगामी परिणाम पण आहे? आता जो काही पैसा शुल्कामधून जमा होतो त्याचं काय होतं? तर त्यातली 90% रक्कम थेट राज्य सरकारकडे जाते आणि उरलेली 10% रक्कम ती जाते थेट ग्रामपंचायतीच्या विशेष ग्रामीण गृहनिर्माण निधीमध्ये. म्हणजे गावातून जमा झालेला पैसा गावाच्याच कामी येतो. आणि हा जो 10% निधी गावाकडे उरतो ना, तो गावातील नागरी सुविधांवर खर्च केला जातो. गावातील इतर अतिक्रमणं काढण्यासाठी किंवा भविष्यातल्या गृहनिर्माण योजनांसाठी त्याचा वापर होतो. म्हणजेच या प्रक्रियेतून जो पैसा उभा राहतो तो परत गावाच्याच विकासासाठी वापरला जातो.
या धोरणामध्ये एक खूप महत्त्वाची अट आहे, हे लक्षात घ्या. जी जागा नियमित करून मिळाली आहे ती पुढची 15 वर्ष विकता येत नाही किंवा कोणाला हस्तांतरित करता येत नाही, अर्थात वारसा हक्क सोडून. यामागचा उद्देश स्पष्ट आहे. या योजनेचा फायदा फक्त निवासासाठी व्हावा, जमिनीच्या खरेदी विक्रीचा धंदा होऊ नये.
आणि मग शेवटी एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो की हे धोरण खरोखरच गरजूंना घर देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे की अशा धोरणांमुळे भविष्यात सरकारी जमिनीवर अतिक्रमण करायला एक प्रकारचं प्रोत्साहन मिळेल? यावर नक्कीच विचार करण्यासारखा आहे.